नाही, आत्ता मला तसंच सांगण्यात आलं, म्हणजे तशा प्रकारची माहिती देण्यात आली. मी वाटल्यास विनय कोरे साहेब जरी बाबासाहेब पाटील उत्तर देणार असतील तर त्यावेळेस मी सभागृहामध्ये हजर राहतो आणि मला जर त्याच्यात असं वाटलं की हस्तक्षेप करावा आणि त्याच्यामध्ये काही गोष्टी अधिकच्या सांगाव्यात तर विनय कोरे साहेब जरूर पाणीपुरवठा ज्या योजना आहेत त्या शेतकऱ्यांच्या बाजूने सरकार नेहमीच सकारात्मक राहिलेलं आहे. हे दोन हजार चोवीसचा निर्णय आहे आणि त्याच्यानंतर आता नवीन सरकार आल्यानंतर काहीतरी वित्त आणि नियोजन विभागाने त्याच्यामध्ये काही आदेश म्हणजे त्यांचं मत मांडलेलं आहे. तर त्याबद्दल मी मुख्यमंत्री पण येतील त्यांच्याशी पण थोडीशी फार चर्चा करून साधारण विनय कोरे साहेबांचं समाधान होईल अशा प्रकारचा मार्ग आम्ही काढू
लक्षवेधी क्रमांक तीन. तीन तीन आपली.
तीन. सन्माननीय अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक तीन.
छापल्याप्रमाणे.
सन्माननीय अध्यक्ष.